शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कर्जमाफी तारीख आता पूर्णपणे फिक्स करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जसं की इथं तारीख फिक्स करण्याचं इथे एक पाऊल उचललेलं आहे. आता 12 जिल्ह्यातील कर्जमाफी एक टप्प्याटप्प्याने होणार आहे. या जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यांचं नाव आहे का, तर तुम्हाला हे लगेच चेक करायचं आहे. कारण की बघा, इथं कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असणारे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देण्यात आली आहे. कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून कोर्टाकडून जो कर्जमाफीचा निकाल आहे तो आता पूर्णपणे प्रकाशित झाला आहे आणि इथं जसं की यादी इथं जाहीर करण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती मित्रांनो जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा, इथं जसं की कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाचा निर्णय इथं शेतकऱ्यांसाठी उचललेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला लक्षपूर्वक शेतकरी मित्रांनो व्हिडिओला बघायचं आहे. इथं बघा, शेतकरी यासाठी पात्र करण्यात आले आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांची किती लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी केली जाईल, थकीत शेतकऱ्यांचा किती लाखापर्यंत कर्जमाफीचा लाभ मिळणार, त्याचबरोबर रेग्युलर नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना किती प्रमाणामध्ये लाभ मिळेल याबद्दल सविस्तर माहिती अशी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला इथं तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. महायुती सरकारने एक जसं की जाहीरनामा प्रकाशित केला, त्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची जो कर्जमाफी जसं की जाहीरनामा कोर्टासमोर ठेवला, सरकारकडून इथे वेळोवेळी मिळाली आश्वासने, कर्जमाफीची वचन, वारंवार केलेली फसवणूक यामुळे अखेर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी इथं आपल्या सरकारचा जाहीरनामा थेट कोर्टाच्या त्यात समोर ठेवला. शेतकऱ्यांनी कोर्टात सांगितलं की आम्ही कोणत्याही इथं जसं की राजकीय पक्षाच्या विरोधामध्ये नाही, पण आमच्या इथं हक्कासाठी दिशाभूल करणाऱ्या आश्वासनाच्या विरोधात आम्ही इथं न्यायव्यवस्थेचा आधार घेत आहोत. तर बघू शकता, कोर्टामध्ये त्यांनी इथं सांगितलं आहे, हा मुद्दा केवळ निवडणुकीपुरताच मर्यादित नसून भविष्यात कोणत्याही पक्ष खोटी आश्वासने देण्यापूर्वी 10 वेळा विचार करेल असं कोर्टाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलं. आता 2025च्या मार्च महिन्यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलं होतं की राज्यातली जसे की आर्थिक परिस्थितीमुळे कर्जमाफी करणे सध्या तरी शक्य नाही. यामुळे शेतकऱ्यांनी घेतलेले पीक कर्ज 31 मार्चच्या अगोदर इथं कर्ज तुम्हाला परतफेड करावं लागणार आहे. परंतु बघा, इथं जिल्ह्याची यादी इथं प्रकाशित करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांची इथं कर्जमाफी कोणत्या तारखेला होणार आहे ते देखील आता फिक्स करण्यात आलेलं आहे. ते देखील तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघायचं आहे शेतकरी मित्रांनो, कारण की इथं कोर्टाचा GR देखील आलेला आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवतो. बघा, इथं कर्जमाफीवर दर हमी भाव इथं पीक विमा यासारख्या एक प्रमुख मुद्द्यावर सरकारने दिलेले आश्वासने इथं फसवीस ठरले असल्यामुळे आरोप शेतकऱ्यांकडून सरकारवर केला जात, त्यामुळे शेतकऱ्यांना सर्वोच्च न्यायालयामध्ये जाणं भाग पडलं. त्यामुळे नियमितप्रमाणे कर्जमाफीचा जो प्रश्न आहे तो कोर्टाचा जसं की सोडवणे इथं भाग पडला आहे.
कर्जमाफीबद्दल कोर्टाकडून काय इथं सांगण्यात आलेली आहे, कर्जमाफीसाठी कोणती तारीख आता आलेली आहे, तर बघा 2017 मध्ये जाहीर केलेल्या कर्जमाफीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलं होतं. म्हणजे जवळपास 51% शेतकरी जे आहेत तर त्यांना इथे जसं की अपात्र करण्यात आलेलं होतं. तर तुम्ही इथं आकडा देखील बघू शकता शेतकरी मित्रांनो, बघा इथे 51% शेतकरी जे आहे त्यांना अपात्र करण्यात आलं होतं. त्याचबरोबर इथं बघू शकता तुम्ही 79 लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा आली होती. जसं की प्रत्यक्षात केवळ इथं 43 लाख शेतकऱ्यांना लाभ देता वेळेस मिळाला होता. म्हणजेच इथे 79 शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची होती, म्हणजे इथं लाखाचा आकडा इथं त्यावेळेस इथं सांगितला गेला होता. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघायचं आहे आणि कोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी होणार लगेच सांगतो. 2 मिनिटं तुम्हाला व्हिडिओला बघायचं आहे. हे माहिती तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की इथं कोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी होणार आहे तर लगेच मी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर GR आलेला आहे, सबर करा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये नक्की मी तारीख सांगणार आहे. तर बघा इथं काय सांगितलं गेलं आहे शेतकरी मित्रांनो, इथं बघा 18,000 कोटी रुपये त्यावेळेस जमा करण्यात आले. या योजनेचे सुमारे 46 लाख शेतकरी वंचित राहिलं होतं. आता तुम्ही वंचित राहिलं की तुम्हाला लाभ मिळणार आहे, आता जाणून घ्या लागेल. अपात्र असल्याचं प्रमुख कारण म्हणजे सरकारने यावेळेस सांगितलं होतं की 16 अटी लावल्या होत्या. 16 अटीमुळे लाखो शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले. याचबरोबर भाजपने इथं जवळपास 53 नेत्यांनी, जे भाजपचे जवळपास 53 नेते होते त्यांनी अगोदर झालेल्या कर्जमाफी योजनेतील निधीचा गैरवापर केला आरोपांनी त्यांच्यावर या ठिकाणी अशा प्रकारे इथं सांगितलं गेलं होतं, परंतु त्यांनी ह्या निधीचा गैरवापर केला होता आणि त्या नेत्यावर गुन्हा दाखल देखील झालेला होता. आता जास्त व्हिडिओला लॉंग न करता आपण येऊया आपल्या मुद्द्यावर आणि कोणत्या जिल्ह्याची कर्जमाफी होणार आहे तर जाणून घेऊया लगेच. तर बघा मित्रांनो, त्याच्या आधी शेतकरी मित्रांनो एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे तुमच्यासाठी बघा, इथं तुम्हाला या ठिकाणी लगेच अर्ज करावा लागेल, कारण कर्जमाफी करण्यासाठी शेतकऱ्यांची पात्रता हे चेक केली जाते, त्यामुळे कर्जमाफीसाठी अर्ज करणं बंधनकारक असतं. काही वेळा डायरेक्ट DBT अर्ज न करताही कर्जमाफी सरसकट करण्यात येते. सरकारकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी योजनेसाठी स्वयंचलित म्हणजेच ऑटोमॅटिक पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो, ऑटोमॅटिक पद्धती म्हणजे DBT पद्धती तुम्ही इथं बघू शकता. या DBT पद्धतीने इथं तुमचं इथं कर्जमाफी होत असते. आता बघा शेतकऱ्यांना तुम्हाला कर्जमाफी होण्यासाठी काय करावं लागणार आहे, कर्जमाफी कधीपर्यंत केली जाईल याबद्दल माहिती देणार आहे. पहा या ठिकाणी तुम्हाला काही जसं की निकष देण्यात आलेले आहेत ते तुम्हाला या ठिकाणी पूर्ण करावे लागणार आहे. जसे की शेतकऱ्यांचा आधार कार्ड नंबर बँकेशी जोडलेला असणं बंधनकारक आहे, KYC पूर्ण करणं आवश्यक आहे, सातबारा उतारा कर्जाचा तपशील सरकारकडे जसं की आदेश डिजिटल स्वरूपामध्ये इथं उपलब्ध असतो. बँकेकडून शेतकऱ्यांची कर्जमाफी थकीत कर्जाची यादी शासनाला इथं पाठवली जाते. सरकारी इथं माहिती तपासून पात्र शेतकऱ्यांची यादी तयार करत असतं. जर ही सर्व माहिती पूर्ण असेल तर शासन शेतकऱ्यांना थेट बँक खात्यात DBT द्वारे इथं डायरेक्ट ऑटोमॅटिक पद्धती म्हणजे DBT द्वारे रक्कम वर्ग करतं किंवा कर्जमाफी थेट माफ करतं. इथं उदाहरणार्थ 2019मध्ये महाराष्ट्र जसं की महात्मा फुले शेतकरी योजना या काही शेतकऱ्यांचा अर्ज न करता थेट कर्जमाफी दिली, कारण काही बँकेकडून महसूल खात्याकडून इथं संपूर्ण डाटा उपलब्ध केला होता. आता बघा, त्याच पद्धतीने ज्या शेतकऱ्यांचा डाटा उपलब्ध न होता जसं की त्यांची कर्जमाफी योजनाला इथं लाभ संबंधित शासकीय यंत्रणेकडे जसे कृषी विभागाकडे महा ई सेवा केंद्र असो किंवा सेवा जसं की नेट कॅफे असो किंवा सेतू सेवा केंद्र किंवा ऑनलाईन पोर्टलवर अर्ज सादर करणं इथं आवश्यक आलं होतं. जर तुम्ही माहिती सरकारकडे इथं जसे की चुकीची असेल, काही जसं की आवश्यक कागदपत्रे तुम्हाला जर जमा करावे लागतील, बँक खात्याची तपशील, कर्जाशी संबंधित कागदपत्रे, शेतकरी नोंदणी क्रमांक, रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड, जमिनीशी संबंधित इथं मूळ कागदपत्र आणि मूळ कर्ज प्रमाणपत्र याचा समावेश इथं असतो. तर अशा प्रकारचे कागदपत्रे सरकार इथं तुमच्याकडून मागू शकतं आणि दिलेल्या टाईममध्ये वेळेमध्ये जे शेतकरी कागदपत्र आणि अर्ज त्या ठिकाणी भरतील त्यांनाच जसं की लाभ मिळतो, अन्यथा लाभ मिळत नाही. तर काही जसं की काळजी करण्याची इथं गरज नाही. कोणतीही कागदपत्र तुमच्याकडे नसेल तर लवकरात लवकर हे कागदपत्रे काढून घ्या, कारण की तुम्हाला कर्जमाफी घोषणा इथं कधीही मिळू शकतो आणि कर्जमाफी इथं मोठ्या प्रमाणात हालचाली इथं सुरू झालेल्या आहे. जसं की खाजगीमध्ये कर्जमाफीसाठी लागणारा जो निधी आहे तो हे जसं की राज्य सरकारकडून आता उपलब्ध करून घेणं इथं बंधनकारक जून महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये इथं तातडीने या जसं की दबाव आहे. शेतकरी संघटना असतील, विविध जसं की या ठिकाणी आंदोलन सुरू आहेत, तर कोर्टामध्ये कारण जसं की इथं प्रकरण सुरू आहे. तर अशा पद्धतीचे जसं की शेतकऱ्यांच्या जसं की कायमस्वरूपी पद्धतीने इथं कर्जमाफी केली जात असतो. आता बघा शेतकरी मित्रांनो, हा झाला जसं की कर्जमाफीचा मुद्दा. आता त्यासाठी तुम्हाला इथं कोणती बँक लागणार आहे बघा, इथं कागदपत्रे तर आवश्यक होते. इथं मी तुम्हाला सांगितले देखील होतं की हे कागदपत्रे तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे. हे जे कागदपत्रे आहे हे तुमच्याकडे असणे बंधनकारक असते. परंतु आता बघा इथं कोणते जे बँक आहे हे तुम्हाला महत्त्वाचे असणार आहे. तर बघू शकता बँक ऑफ इंडिया हे तुम्हाला महत्त्वाचे असणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला State Bank of India, Bank of Baroda, National Bank, Punjab National Bank, जसं की भरपूरशा ज्या बँक आहे, 15 बँकेंची लिस्ट आहे. तर Bank of India, ICI bank, जसं की पंजाब अँड सिंध बँक, तर भरपूरशा बँका यामध्ये सामील आहे. तर तुम्ही कोणत्या बँकेचं कर्ज काढलेलं आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून जर का तुमची बँक त्या लिस्टमध्ये असेल तर मी कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला रिप्लाय देणार. तर अशा पद्धतीची महत्त्वपूर्ण कर्जमाफी संदर्भातील माहिती होती शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.